नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. आधी स्वामींचे दास व्हावे आणि मग स्वामींची पूजा व भक्ती करावी. आपण इतर कित्येकांचे दास होतो आणि इतक्यातून उरेल तेव्हा स्वामी महाराजांचे दास होणार, मग पूजेत व भक्तीत अर्पण भक्ती कशी येणार? स्वामी सांगतात, आपली दृष्टी शुभ बनवावी, कोठेही वाईट पाहू नये. सर्वत्र मंगलमय दृष्टी ठेवल्याशिवाय मनात शांती टिकणार नाही. स्वामींची सेवा, भक्ती व संगत म्हणजे मुक्तीचे द्वार आहे. आगगाडीत बसणारी सर्व माणसे, मग ती कोणत्याही क्लासमध्ये बसणारी असोत, इतकेच नव्हे तर बिन तिकिटाची माणसे देखील गाडीबरोबर म्हणजे शेवटच्या स्टेशनापर्यंत जाऊन पोहोचतात. त्याचप्रमाणे स्वामींची भक्ती करणारी सर्व माणसे स्वामी महाराजांपर्यंत जाऊन पोहोचतातच. त्याच्यामधील बिनतिकिटाची म्हणजे दुष्ट, पापी, दुराचारी आणि अयोग्य अशी माणसे सुद्धा स्वामींची भक्ती व कृपाशीर्वादाने तरून जातात, योग्य मार्गाला लागतात. फक्त स्वामी महाराजांची भक्ती व नामस्मरण सोडता कामा नये, हाच सत्संगतीचा परिणाम व महिमा आहे. स्वामी महाराज आपल्या भक्तांना नेहमीच गुरुकिल्ली प्रदान करत असतात. जीवात्म्याला 84 लक्ष जन्माच्या चक्रातून मुक्त करून परमात्म्याशी भेट करविण्याची गुरुकिल्ली देण्याचेच नाव दीक्षा आहे, जी स्वामी महाराज आपल्या भक्तांना देत असतात. योग्य मार्गाने मिळविलेल्या धनाद्वारे प्राप्त केलेली हक्काची वस्तूच शुद्ध मानली जाते. स्वामी महाराजांचे नित्य नामस्मरण साक्षात स्वामी महाराजांपर्यंत आपल्याला पोहोचविते. स्वामी महाराजांच्या नित्य नामस्मरणाने अहंकार, मोह व तापटपणा दूर होतो. स्वामी महाराजांच्या नित्य नामस्मरणाने मन आनंदी व भक्तिमय होते. स्वामी सांगतात, पैसा हा परमार्थाला जास्त हानिकारक आहे. पैसा हा भगवंताची निष्ठा कमी करतो. शेताचे रक्षण व्हावे म्हणून जसे कुंपण केले जाते, तसा संसार हा परमार्थाला कुंपण म्हणून असावा. कुंपणालाच जर खतपाणी मिळाले तर कुंपणच शेताचे नुकसान करेल. तसेन होईल इतक्या बेताने संसाराला खतपाणी घालावे. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.